जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही निघालेलो आहे आज देवगडला. तर देवीच्या वर्धापन दिनानिमित्त आणि एक कार्यक्रम म्हणून तर आज आम्हाला जायचं आहे देवगडला. तर चला, आम्ही आता सगळेजण रेडी झालेलो आहे. तर सगळी चिल्लर पार्टी सगळेजण आणि मम्मी पप्पा सगळे जाणार आहे, आबा, पवन, डिस्को. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी कुठं बसू? पाठीमाग जागा आहे का? तर मंदिरापर्यंत आलो आणि आता तिथं होते फुलं, तर म्हणलं आता देवगडला जायचंच आहे, त्यामुळं मग मस्त असे फुलं घ्यावं, कारण देवाला वाहण्यासाठी सगळ्यात जास्त फुलंच प्रिय असतात. तर त्यामुळं आणि इथं मंदिरापाशी तुम्हाला माहीतच आहे भरपूर गलांड्याचे फुलं होते. तर मी आणि आत्या आम्ही दोघी जणी घेत होतो आणि आता लगेच निघालेलो आहे. अमोल भाऊची गाडी होती आत्याच त्यांची. तर आम्ही सगळ्यांनी फुलं वगैरे तोडून घेतली आणि आता निघालो सगळे जरा रेडी होऊन, कारण जरा उशिराच झालेला आहे. देवीच्या सुवासिनी वगैरे घातल्या, त्याच्यानंतर जेवू आणि मग तरी आणि त्याच्यानंतर आता आलेलो आहे वाडीपर्यंत. आणि आता कविताला पण सोबत घेऊन जायचं होतं, कारण छोट्या बाळाला दर्शनासाठी न्यायचं होतं देवगडच्या, तर त्यामुळं. आणि बघा सगळेजण उतरले आहेत आम्ही गाडीतून, कारण कविताला घेऊन जायचं होतं त्यामुळं. आणि तर आता कविता आणि आम्ही बसलेलो आहे बघा गाडीमध्ये. आणि दुपार होती, ऊन होतं बरंच, त्यामुळं थोडं फास्टच, कारण दुपारचे 3 वाजलेले होते. आम्हाला निघता निघताच 3 वाजले, बराच टाईम झाला. तर कविता देत होती आता मम्मीकडं बाळाला आणि सगळेजण गाडीत बसून आम्हाला लगेच जायचं होतं देवगडला, तर छोट्या बाळाला दर्शनासाठी. तर निघालेलो आहे आता. आणि त्याच्यानंतर बघा मम्मीने घेतलेले बाळाला आणि सोनपापडीला इतका आनंद झाला ना, तर ती लगेच बाळापाशी येऊन बसलेली बघा तुम्ही, कारण छोटं बाळ म्हणल्यावर आणि खूप दिवसानंतर आता बघतोय आम्ही बाळाला, त्यामुळं खूपच आनंद होतोय सगळ्यांनाच. आणि आता त्याच्यानंतर आलेलो आहे बघा आता देवगड वरती आणि तुम्हाला दिसतीये ती कमान तर देवगडची. आता जवळपास म्हणजे 2च मिनिटात आम्ही आता देवगडला म्हणजे देवगडच्या वेशीपर्यंत पोहोचणार आहे. आणि एकदम वातावरण पण फ्रेश आहे. त्या दिवशी जरा म्हणजे पावसाचं वगैरे वातावरण अजिबात नव्हतं, बरं तर झालं तरी. आणि एकदम दर्शन पण एकदम त्याच्यामुळं चांगलेच होतील असं वाटत होतं. तर कमानीतून निघलो आणि आज बघा एकदम दुपारची वेळ आहे, त्यामुळं जास्त काही गर्दी नाही आहे, कारण सकाळी सकाळी खूप जास्त गर्दी असते. आणि खरं तर देवगड आहे म्हणजे एकदम देवाचं स्थान आहे, त्यामुळं रोजच गर्दी असते, थोडीफार का होत नाही तर आहेच.
तिथं आलो आणि मम्मी आम्ही सगळेजण उतरलेलो आहे, कारण आम्हाला धान्याच्या कोठ्यापर्यंत तिथं बाजरी गहू द्यायचे होते, तर ते पण ठेवले आणि सगळेजण इकडल्या साईडनंच निघालेलो आहे. बघा पुढं सगळेजण माणसं आहे, आबा आहे, पप्पा आणि ते सगळेजण, आणि पाठीमागं आम्ही चाललेलो होतो. आत्या सगळे चिल्लर पार्टी सगळेजण घेतलेले होते, त्यामुळं गाडी करून या आलेलो होतो. आणि इथं आल्याच्यानंतर एकदम वातावरण इतकं छान फ्रेश वाटतं ना की एकदम म्हणजे इथून निघावंच वाटत नाही. आणि आज जरा थोडी गर्दी कमी होती.
आता आलो इकडं देवगडला आणि बॅक साईडचा परिसर बघा किती छान आहे. आणि खरं तर तिकडल्या साईडला व्हिडिओ काढण्यासाठी म्हणजे मनाई आहे, त्यामुळं तिकडं व्हिडिओ शूट नाही करता येत. तर इकडं पाठीमागं आलेलो आहे आणि आमच्यासोबत कविता पण आलेली आहे आणि शिव बाळ आपलं.
आणि बघा कुठं आल्याच नंतर लेकरांना खेळायचं जास्त हे असतं.
चल चल परी,
ए चला,
चल शंभू, शंभू चल.
ए शंभू चल. हा हा चला चला. आणि पाणी बघा भरपूर आहे. नको ग तिकडे नाही जायचं, पाणी तिकडं छोटे छोटे बाळ आहे. चला आपल्यासोबत. ए सोनपापडी चल, तिकडं जाऊ नको बरं का, चला.
तर इकडे एकदम मस्त असा परिसर आहे, पण आमच्यासोबत चिल्लर पार्टी भरपूर आहे लहान, त्यामुळे आता काही खाली जायची अपेक्षा नाहीये. काय चाललं, हातपाय धुवायचे चालले काय? ए चला. आणि देवगडला आल्याच नंतर इथून जावंच वाटत नाही, इतका मस्त असा परिसर आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे बघा. शिवंती कुठे गेली?
शिवंती तिकडे पुढे गेली ना.
केव्हाची गेली?
आमचे सगळ्यांचे दर्शन एकदम व्यवस्थित झाले बाकीचं. आणि आता आम्ही चाललेलो आहे दत्त भवन, म्हणजे जिथं तळघर आहे. तर तुम्ही बघितलेलंच असाल, जेव्हा समजा जे कंटिन्यू जात असाल दर्शनाला देवगडला, तर तिथं आतमध्ये जेवण वगैरे असतं सगळं, म्हणजे आतमध्ये सगळी सोय आहे. आणि बाबा म्हणजे बाबांची आई ते राहतात तिथं, त्यांचं बसायचे. आणि आज गुरुवार नसल्यामुळं आम्हाला थोडा वेळ थांबावं लागणार होतं, कारण बाबां ते तिकडं आरामासाठी गेलेले होते. तर सगळे आम्ही बसलेलो आहे बघा थोडा वेळ, आणि छोट्या बाळाला पण दर्शनाला आणलेलं होतं. तर चला 10-5 मिनटं बसल्याच्या नंतर बाबा पण आले आपले भास्करगिरी महाराज, आणि त्यांच्याच हाताने आपल्या देवीच्या वर्धापन दिनाचं म्हणजे सुरुवात किंवा देवी बसवली, कळस देवीचा सगळं त्यांच्याच हातून झालेलं आहे. त्यामुळं एक 3 वर्षापासून म्हणजे आम्ही आता आता हे झालंय सुरू चौथं वर्ष. तर तसं आम्ही त्यांना कपडे, हार, पुष्पगुच्छ देऊन म्हणजे एक हे करत असतो. तर काकाचं त्यांचं चाललंय बघा तेच. आणि सगळे चिल्लर पार्टी पण गेली दर्शनाला. आबान ते पण आले होते आणि फोटोशूट चालले आबाची. आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांचं दर्शन वगैरे घेऊन झालंय आणि आम्ही पण दर्शन घेतलं, पण आम्ही कसं लांबून दर्शन घेतलं आणि मग हे बाकीच्यांचं चाललेलं आहे. त्यानंतर नंतर आम्हाला जायचं होतं लहान महाराजांकडे आणि त्यांच्या आईची तब्येत बरी नसल्यामुळे आम्ही त्यांना साडी वगैरे तिथूनच दिली. तिथं काही फोटो वगैरे काढले नाही. नंतर इकडं आलोय स्वामींच्या भवनामध्ये. तर इकडं पण एकदम मस्त असे दर्शन झाले तर बघा त्यांचं पण म्हणजे जेव्हा कार्यक्रम झाला देवीचा कळस बसवला तेव्हा ते नव्हते. त्याच्यानंतरून मग जेव्हा ते आसन केव्हा म्हणजे आले तर त्यांना तेव्हापासून आम्ही मागच्या वर्षीपासून पण कपडे देतोय. तर सगळेजण आम्ही इतकं छान असे दर्शन झाले आमचे, खूप छान वाटलं. आणि इथं येऊन असं म्हणजे ज्यांना करमणार नाही असं होतच नाही, कारण देवगड हे संस्थान इतकं छान आहे ना की तिथं आल्याच्या नंतर तिथून जावंच वाटत नाही. तर त्यासाठी आम्ही दिवसभर म्हणजे बसलो आणि खूप छान लहान्या बाळाला पण म्हणजे सगळे म्हणजे बाबांनी त्यांनी आशीर्वाद दिला, हार, पुष्पगुच्छ, श्रीफल देऊन सगळं म्हणजे बाबांचा सत्कार केला आणि सगळ्यांनी दर्शन वगैरे एकदम मस्त घेतले. त्यासाठी खरं तर चिल्लर पार्टी सगळी दर्शनासाठीच आणलेली होती आम्ही. पवन, डिस्को, शंभू, दिदी होती. तर एकदम मस्त असे सगळ्यांचे दर्शन पण झाले आमचे.
तर बघा आता आलेलो आहे घरी आणि भरपूर टाइम झाला. तर संध्याकाळचे वाजलेले तर 7 आणि भरपूर ना म्हणजे उशीर झाला आम्हाला यायला, कारण तिथून निघायलाच. आणि खरं तर इथून घरून निघायला बी आम्हाला थोडासा उशीरच झाला होता, कारण देवीच्या सवासणी वगैरे घातल्या आणि त्याच्यानंतर मग आम्हाला देवगडला जायचा प्लॅन ठरला आमचा. तर एकदम मस्त दर्शन पण झाले आणि आता खूप थकलेलो आहे. आणि आज म्हणजे गुरुवारी जास्त गर्दी असते, पण आज मंगळवार असल्यामुळं अजिबात गर्दी नव्हती. एकदम मस्त तुम्ही तर बघितलेच, दोन्ही बाबांचे एकदम मस्त असे दर्शन पण झालेले आहेत आणि एकदम मस्त छान वाटलं. खरं तर तिथून निघोशीच वाटत नव्हतं, पण मग घरी पण यायचं होतं, कारण सगळी चिल्लर पार्टी आम्ही आलेलो होतो, फक्त सोनपापडीचे पप्पा आले नव्हते. आणि सगळ्यात मेन कविता आणि शिवला पण आम्ही घेऊन गेलेलो होतो आमच्यासोबत, त्यांना पण देवगडच्या म्हणजे बाळाला पण देवगडच्या दर्शनासाठी. तर तुम्ही पण बघितलंच. तर चला आमचा देवगडचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.